अन्नदातामध्ये पुन्हा एकदा स्वागत. शेतकऱ्यांचे प्रश्न नेमकं कोण सोडवणार, नरेंद्र मोदी की राहुल गांधी? हमीभाव की कर्जमाफी, या सगळ्या बाबींवर नुकतंच आम्ही राज्यातल्या आघाडीच्या कृषी विद्यापीठामध्ये अर्थात राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठातल्या युवा कृषीपुत्रांना काय वाटतं ते जाणून घेतलंय. अनेक तरुणांना कर्जमाफीपेक्षा सरकारनं हमीभाव द्यावा आणि तो शेतकऱ्यांच्या पदरात पडावा अशी अपेक्षा व्यक्त होतीये. विद्यार्थ्यांशी खास संवाद साधला आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी.
देशातील शेतकरी सध्या आसमानी आणि सुलतानी अशा दोन्ही संकटांचा सामना करतोय. तो काबाड कष्ट करतोय, आपल्या शेतामध्ये पिकवतोय, मात्र त्याच्या घामाचं मोल त्याला आजही मिळत नाहीये. आम्ही जर सत्तेवर आलो तर आम्ही सगळ्या राज्यांमध्ये कर्जमाफी करू असं एकीकडे राहुल गांधी म्हणतात, तर दुसरीकडे सध्या सत्तेवर असणारे मोदी शेतकऱ्यांना हमीभाव देण्यासाठी प्रयत्न करतायत. शेतकऱ्यांना आज काय मिळालं पाहिजे, हमीभाव की कर्जमाफी? गरज कसली आहे? आपण आज राहुरीच्या कृषी विद्यापीठात आलोय. कृषी शिक्षण घेणारे हे जे सगळे तरुण आहेत, हे सगळे आपल्या पुढच्या आयुष्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काम करणार आहेत. या सगळ्या तरुणांना काय वाटतंय, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जावी की हमीभाव? आपण त्यांना विचारूया. काय वाटतं, आज गरज काय आहे शेतकऱ्यांना, कर्जमाफी की हमीभाव?
काही भागात दुष्काळाची भीषणता बघता त्या दुष्काळाच्या भीषणतेवर असं वाटतं की काही ठिकाणी कर्जमाफी ही झाली पाहिजे आणि जर हमीभाव मिळालं, हमीभाव एक हा एक दूरदृष्टिकोन ठेवून ठेवलेली एक उपाययोजना आहे, त्यामुळे ती सुद्धा झाली पाहिजे, पण त्याला ती व्हायला खूप वेळ लागेल, त्याच्यामुळे ती झाली पाहिजे.
काय तुला काय वाटतं, हमीभाव की कर्जमाफी?
मला पण तसंच वाटतंय, कारण कर्जमाफी पूर्णपणे हा मुद्दा काही कायमचा शाश्वत उपाय नाही त्याच्यावरचा. आपण बघतो की आतापर्यंत स्वातंत्र्यापासून आतापर्यंत प्रत्येक वेळी शेतकरीच अडचणीत आहे. शेती संबंधित असलेले बाकीचे उद्योग आणि ते उद्योग चालवणारे कायम नफा कमवून श्रीमंत होत जातात, परंतु त्यासाठी कष्ट करणारा शेतकरी मात्र नेहमी कष्ट किंवा हालापेष्टा सोसत असतो. कष्ट करून.
शेतकरी कायम अडचणीत असतो, तो कमवत नाही, मात्र सगळे बाकीचे सगळे कमवतात. काय वाटतं आज शेतकऱ्याला काय दिलं पाहिजे, कर्जमाफी की हमी?
सर, मला तर वाटतं हमीभाव दिला पाहिजे, कारण की आतापर्यंत बघितलं तर स्वातंत्र्यानंतर पूर्णपणे कर्जमाफी 5 वेळा देण्यात आली आहे, पण त्यामुळे काही आपण शेतकऱ्यांची आत्महत्या थांबल्या आहेत का? याऐवजी 50% जरी आपण सिंचनाच्या इथे कामे झाली असती ते त्यांची आत्महत्या थांबल्या असत्या. आणि हा एक राजकीय फंड आहे सर कर्जमाफी देणे म्हणजे. आपल्या महाराष्ट्रामध्ये 6 विभाग येतात सर. मराठवाडा आणि विदर्भामध्ये पर एकर शेतकऱ्याला फक्त 14,000 दिले जातात, तर तेच पुणे विभागामध्ये 2 ते 2.5 लाख, म्हणजे किती याच्यामध्ये तोटा आहे, तफावत आहे. त्यामुळे
कर्जमाफी देणं हा कुठेतरी राजकीय फंडा असं वाटतंय. तुला काय वाटतं, कर्जमाफी की हमीभाव, काय गरजेचं आहे शेतकऱ्याला?
सर, माझ्या मते कर्जमाफी हा तात्पुरतं सोल्युशन आहे, हमी भावच दिला गेला पाहिजे.
काय वाटतं तुला, कर्जमाफी काय हमी भाव, काय महत्वाचं आहे?
माझ्या मते तर निश्चितच हमी भाव दिला पाहिजे, कारण की कर्जमाफी पूर्णपणे कर्जमाफी तर सोल्युशन नाहीच आहे आणि जे की पायाभूत सुविधा करायला पाहिजे ते करायला पाहिजे गव्हर्नमेंटनं. आणि सध्याचे गव्हर्नमेंट करताय, थोडं आश्वासक चित्र आहे.
सध्याचं गव्हर्नमेंट करतंय असंही वाटतंय. तुला काय वाटतं, आज गरजेचं काय, कर्जमाफी की हमी भाव?
सर, प्रेझेंटमध्ये कर्जमाफी ही एक शाश्वत उपाय आहे सध्या, पण ते एक परमनंट उपाय नाही आहे. त्याकरता MSP द्या, गव्हर्नमेंटने MSP price वाढवावी. त्यानंतर शेतकऱ्याला एक इंडस्ट्रीयल म्हणून किंवा बिझनेसमॅन म्हणून समोर आणण्यासाठी त्यांना व्हॅल्यू ॲडिशन जे प्रोसेसिंग इंडस्ट्री आहेत त्यामध्ये पण त्यांचा सहभाग वाढवण्यात शासनाने, गव्हर्नमेंटनं सपोर्ट करावा शेतकऱ्यांना.
आणखी काही तरुण आहेत, काय वाटतं तुला, कर्जमाफी की हमी भाव?
सर, मला तरी वाटतं हमीभावाचं एक चांगला इलाज ठरू शकेल, कारण कर्जमाफी आतापर्यंत दिली गेली ते नुसता राजकीय फंडा ठरलेला आहे, त्यामुळे हमीभाव सर.
अच्छा, काय वाटतंय कर्जमाफी दिली?
मुख्यतः कर्जमाफीपेक्षा जर हमी भावाचं जे कॅल्क्युलेशन आहे ते आपण फक्त आकड्यात घुमवतो लोकांना, त्यापेक्षा जर कॅल्क्युलेशनचा जर बेस व्यवस्थित केला म्हणजे नेमका हमी भाव आपण कशावर करतो, त्यात स्वतः जर शेतकऱ्याचं जर स्वतःचं मूल्य त्याचं श्रम कन्सिडर केलं पाहिजे आणि जे इनपुट देतो त्या सुद्धा व्यवस्थित केलं पाहिजे. त्याचबरोबर कर्जमाफीचं जे आहे तर जगण्यासाठी समजा जर एखादा शेतकरी कर्जापोटी जर मरतच असेल तर त्याला निश्चितच कर्जमाफी पण इन्स्टंट म्हणून दिली पाहिजे.
कर्जामुळे जर शेतकरी मरत असेल तर त्याला कर्जमाफी दिली पाहिजे. आणखी काही तरुण आहेत, तुम्हाला काय वाटतं, काय गरजेचं आहे आज शेतकऱ्यांना जर जगवायचं असेल तर कर्जमाफी त्यांना दिली पाहिजे की हमी भाव?
सर, निश्चितच हमी भाव हाच उपाय आहे, कारण की तो दूरदृष्टी कोण ठेवून दिला जाईल. आणि जो आता जर जसं सर बोलले की इन्स्टंट उपाय म्हणून ज्यांना गरज आहे त्यांना कर्जमाफी दिली पाहिजे, पण त्याच्यावर पूर्ण इकॉनॉमिकल बेस बघितला पाहिजे शेतकऱ्याचा, कारण की कर्जमाफीचा सर्वांनाच उपयोग होत नाही. काही शेतकऱ्यांना कर्ज हे जादा दिलं जातं, काहींना बँक कर्ज देताना ज्यांची रिपेनिंग कॅपॅसिटी किती ते बघून कर्ज देते, त्यामुळे कर्ज हा शाश्वत उपाय नाहीये, त्यामुळे हमी भाव.
कर्जमाफी हा शाश्वत उपाय नाही. आणखी काही तरुण आहेत, काय वाटतं, काय गरजेचं आहे, कर्जमाफी की हमी भाव?
हमीभावच द्यायला पाहिजे आणि हमीभाव द्यायचा असेल तर तो ॲक्युरेट दिला पाहिजे. हमीभाव जाहीर केला जातो आणि नंतर त्यापेक्षा कमी रेटनं शेतकऱ्याला विकावं लागतं. आणि संपूर्ण सरकारी बँकांचं वगैरे असतंच असं नाही, खाजगी सावकारांना सुद्धा कर्ज असतं शेतकऱ्याला, त्यामुळं त्या गोष्टीचा पण विचार झाला पाहिजे.
नक्कीच शेतकरी आपल्याला शेतात पिकवण्यासाठी अनेक प्रकारच्या कर्जातून तो सगळं करत असतो. काय वाटतं आज गरजेचं काय, हमी भाव की कर्जमाफी?
सर, हमी भाव द्यायला पाहिजेत आणि हमी भाव देऊन त्या राबवला गेला पाहिजेत. हमी भाव देऊन नुसतं जमणार नाही. आता समजा एखादी माल खरेदी करण्याची प्रक्रिया चालू आहे, तर त्याच्यात हमी भाव गव्हर्नमेंट समजा देत आहे, पण व्यापारी कोणत्या यानं माल विकत घेतात याच्यावर पण लक्ष दिलं गेलं पाहिजे.
मात्र शेतकरी आज कर्ज काढल्याशिवाय तो पिकवू शकत नाही, कारण जो भाव त्याला मिळतोय. कर्जमाफी हाही एक
सर कर्जमाफी एक संपूर्ण सोल्यूशन नहीं है. कर्जमाफी किसान को गरीब से गरीब बनाते जा रही है. कर्जमाफी एक वोट ऑफ अट्रैक्शन है बस, और कुछ नहीं है. किसान को मतलब गवर्नमेंट है वो घोषणा करती है 18,000 करोड़, जैसे हम राजस्थान से हूँ मैं, वहाँ घोषणा की 18,000 करोड़ में. अब लोगों के पास 15-15 लाख का लोन लिया है, वो 1 लाख का लोन माफ कर रही है डिफॉल्टर का, तो उसका जो इंटरेस्ट है वो भी माफ नहीं हो रहा उनका. तो इससे क्या है, किसान के जो पास वाला मोहल्ले वाला है वो सोचता है कि यार मेरे को भी लोन लेना चाहिए था. तो इससे क्या है, फार्मर का भी शौक ज्यादा बढ़ता है कि भी मैं ज्यादा से ज्यादा लोन लूँ. और कई जो नहीं इसके बारे में सोचते भी नहीं है तो वो भी प्रेरित होते हैं इस पे कि भी हमको भी लेना चाहिए था ऐसे.
नक्कीच आपण बघितलं राहुरीमध्ये जे कृषी शिक्षण घेणारे हे जे सगळे तरुण आहे यांना असंच वाटतंय की कर्जमाफी हा काही कायमचा उपाय नाही आहे. तात्पुरता जरी उपाय असला शेतकऱ्याला उभं करण्यासाठी तो ठीक आहे, मात्र शेतकऱ्याला खरी गरज आहे ती हमी भावाची. Harish Dimote, news 18 Lokmat, Ahmednagar.
शेतकऱ्यांचं हक्काचं बुलेटिन, शेतकऱ्यांचा हक्काचा कार्यक्रम अन्नदाता या विशेष कार्यक्रमामध्ये यानंतर आपण इथेच थांबतोय. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.